मिरजेत वाढीव घरपट्टी विरोधात व्यापारी विविध संघटना, सर्वपक्षीय कार्यकर्ते, सामाजिक संघटनांची बैठक संपन्न. मिरजेतील आदर्श मंगल कार्यालयामध्ये सांगली व्यापारी असोसिएशन आणि मिरजेतील व्यापारी असोसिएशन आणि संघटनांच्या वतीने सांगली मिरज कुपवाड शहर महानगरपालिकेकडून आकारण्यात आलेल्या वाढीव घरपट्टी विरोधात बैठक संपन्न करण्यात आली. या बैठकीमध्ये महापालिकेने केलेली करवाढ कशी चुकीची आहे ही माहिती देण्यात आली व या विरोधात तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा देण्यात आला. या बैठकीच्या माध्यमातून महापालिका आयुक्त शुभम गुप्ता यांना हीच चुकीची केलेली करवाढ तात्काळ रद्द करण्यात यावी, अन्यथा तीव्र स्वरूपाचे आंदोलन करण्यात येईल असा इशारा यावेळी देण्यात आला. तर सदरची बैठक ही आंदोलनाची दिशा ठरवण्यासाठी मिरज व्यापारी असोसिएशनचे अध्यक्ष विराज कोकणे, सांगली व्यापारी असोसिएशनचे अध्यक्ष समीर शहा यांच्या मार्गदर्शनाखाली विविध व्यापाऱ्यांच्या उपस्थितीमध्ये आणि नागरिकांच्या उपस्थितीत समीर शहा, विराज कोकणे, शंभूराज काटकर, सुरेश पटेल, सोनेश बापना, बाळ बरगाले, राकेश कोळेकर, विशेष विवेक शेटे, प्रसाद मदभावीकर, नितीन हलवाई, चेतन जळगे, संजय शादिजा, ओंकार शिकरे, महेश बेडेकर हे यावेळी उपस्थित होते.
दोन दिवसापूर्वी सांगली शहरामध्ये व्यापक बैठक सर्व प्रमुख व्यापारी संघटनांची झाली. आज त्याच विषयावरती मिरजेतल्या सर्व प्रमुख संघटना संघटनेचे पदाधिकारी यांची बैठक पार पडली. खूप ज्वलंत मुद्दा आत्ता सध्या सांगली महापालिका क्षेत्रात चालू आहे, तो म्हणजे वाढीव घरपट्टीचा, की जो फक्त व्यापारी समाजापुरता मर्यादित नसून सर्व जनमानसामध्ये याच्याबद्दल आक्रोश आणि असंतोष आहे. त्याचाच एक भाग म्हणून या सगळ्याच घटकांचं नेतृत्व तिन्ही शहरातल्या व्यापारी संघटना करत आहेत. वाढीव घरपट्टी झालेला सर्वे आणि त्यानुसार वाढलेलं क्षेत्रफळ आणि खूप चमत्कारिक पद्धतीनं प्रत्येक घरातल्या गोष्टीवर लावलेला कर याचा आम्ही निषेध केला आहे, निषेध करतोय. हा सर्वे जो आमच्याच कररूपी पैशातनं महापालिका प्रशासनानं केलेला आहे आणि त्यानुसार जी घरपट्टी वाढवलेली आहे त्याला आमचा शंभर टक्के विरोध आहे, विरोध होता, विरोध राहील. या माध्यमातनं सर्व मतदारसंघातल्या लोकप्रतिनिधी आणि पालकमंत्री तसंच महापालिका प्रशासनाला आम्ही आवाहन करतोय की तत्काळ जनभावना समजून घेऊन ही वाढीव घरपट्टी आणि पाठवलेल्या नोटिसा या रद्द कराव्यात, हा सर्वे हा रद्द करावा. तुम्हाला ज्या काय मालमत्ता नोंदी नसलेल्या सापडलेल्या आहेत त्यांच्यावरती तुम्ही तुमच्या कायद्याप्रमाणे जी कारवाई करायची ती करा, त्याच्याबद्दल आमची कुठलीही हरकत नाही आहे. पण ह्या सर्वेक्षणानुसार जी काय घरपट्टी वाढून आलेली आहे ती आम्हाला मान्य नाही.
प्रशासनानं आणि लोकप्रतिनिधींनी याची गंभीरपणे जर दखल घेतली नाही तर आम्हाला शंभर टक्के याच्यावरती बहिष्कार घालणे आणि पैसे न भरणे हे आंदोलन नाईलाजास्तव करावं लागेल. आम्ही अजून प्राथमिक अवस्थेत, आमची आंदोलनाची दिशा अशी आहे की आम्ही निवडून दिलेल्या लोकप्रतिनिधींनी याची दखल घ्यावी आणि तत्काळ हा सगळा खेळ खंडोबा थांबवावा. नोटिसा रद्द करून पूर्वी जशी घरपट्टीची आकारणी होत होती तशीच आकारणी चालू ठेवावी. महानगरपालिका निवडणुका होऊन सत्ता स्थापन होऊ दे. आम्ही आमच्या चॉईसप्रमाणे निवडून दिलेले लोकप्रतिनिधी तिथं सत्तेवर बसू देत, त्यांच्याशी सारासार आम्ही चर्चा करू आणि जशी गरज वाटेल, जशी लोकांची सहन करायची शक्ती असेल त्या पद्धतीनं ठरलं तरच आम्ही करवाढीला मान्यता देऊ, अन्यथा या गोष्टीचा उद्रेक झाल्याशिवाय राहणार नाही, याची दखल प्रशासनानं आणि लोकप्रतिनिधी घ्यावी.